श्री स्वामी समर्थ नमः सिद्ध. स्वामी समर्थांची 3 दिवसीय उपासना. खूप जास्त मोठं संकट असल्यावर ही 3 दिवसाची उपासना आपण करू शकतो. 3 दिवसीय उपासना म्हणजे एक तीव्र आध्यात्मिक सराव आहे, ज्यात सात्विक आहार, मौन व्रत आणि स्वामी समर्थांच्या मंत्रांचा जप यांचा समावेश असतो, ज्याचा उद्देश मानसिक शांती, आध्यात्मिक शक्ती आणि समस्यापासून मुक्ती मिळवणे हा आहे. यासाठी कामावर ब्रेक न घेता शक्य असल्यास मठाला भेट देऊन आणि शक्य तितकेच कमी बोलून स्वामींच्या कार्यावर लक्ष केंद्रित करावे लागतील. खूप मोठं संकट आहे, कोर्ट कचेरीचा प्रश्न आहे, विवाह नाही होते, नोकरी नाही मिळते, आर्थिक अडचणी आहे, खूप जास्त गंभीर आजार आहे, तरच ही 3 दिवसीय उपासना करायची आहे, हे लक्षात ठेवा. प्रेम संबंध, जास्त पैसा, साध्या नोकरीपेक्षा चांगली नोकरी, परीक्षेत जास्त मार्क्स याकरता ही 3 दिवस उपासना आपल्याला करायची नाही आहे. हा नियम आपण लक्षात ठेवा. 3 दिवस आपले दैनंदिनी चालू कामं जे चालू आहे ते ठेवायचे आहे, पण अतिरिक्त जबाबदाऱ्या घ्यायच्या नाही आहे. वेळ स्वामींच्या उपासनेसाठी द्यायची आहे. ती वेळ आपल्याला तय करायची आहे केव्हा तुम्ही उपासनेला बसणार आहात. आहार जो आहे उपास न करता फळे, दूध, ताक, दही यासारखे हलके आणि सात्विक पदार्थ तुम्ही खाऊ शकता. मसालेदार अन्न तुम्हाला टाळायचं आहे. सात्विक आहारच घ्यायचा आहे. शक्य असल्यास 3 दिवस बिलकुल मौन पाळायचं आहे. जर खूप जास्त गरज पडली तर नक्कीच थोडंफार आपण बोलू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नियमित जप करायचा आहे. जेव्हा आपलं मन शांत होऊन जाईल, स्वामींशी आपण जोडले जाऊया. जेव्हा आपण स्वामी सेवा करता बसाले तेव्हा हे लक्षात ठेवा की स्वामींशी आपल्याला जोडायचं आहे. सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही स्वामी सेवा सुरू कराले तेव्हा सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ स्तवन, नमो सद्गुरु निर्मल ज्ञानमूर्ती, नमो विश्ववंद्या प्रभो पूर्ण शक्ती, नमो नित्य आनंद कल्याणाकारी, नमो भक्त वात्सल्य स्वामी समर्थ, हे म्हणून आपल्याला आपली उपासनेची सुरुवात करायची आहे.
एक छोटीशी उपासना आहे, ही उपासना आपण नक्की करा. पण हे लक्षात ठेवा, मी हे नाही सांगत की 3 दिवसात तुमचं संकट दूर होऊन जाईल, पण 3 दिवसामध्ये तुम्हाला हा अनुभव येईल की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहे आणि ते तुम्हाला मार्ग दाखवतात. हा संकेत मिळाल्यावर तुम्ही ही उपासना आपल्याला चालू ठेवायची आहे. उपवास नाही करू शकत तर नका करू, पण हे लक्षात ठेवा, मांस, कांदा, लसूण आपल्याला खायचं नाही आहे, त्याचा त्याग करायचा आहे. जर आपल्यावर मोठं संकट आहे तर हे आपल्याला आपला त्याग म्हणून करावंच लागेल. स्वामींची उपासना तीव्र स्वरूपामध्ये करायची आहे. तीव्र स्वरूप म्हणजे आपली प्रार्थनामध्ये इतकी तीव्रता, इतकी शक्ती, इतका आत्मविश्वास, इतकी श्रद्धा, इतकाच प्रेम हवं की जी आपण 3 दिवसीय उपासना करतोय ही उपासना स्वामींपर्यंत पोहोचेल. स्वामींपर्यंत पोहोचण्याकरता तुम्हाला ही तीव्र उपासना करावीच लागेल, तेव्हाच तुमचं संकट दूर होईल. अनेकांना असा अनुभव येतो की जेव्हा आपण सर्व मार्ग संपले संपले असं समजतो तेव्हा स्वामींची ही छोटीशी उपासना देखील चमत्कारसारखे काम करते. 3 दिवसाच्या या ऊर्जेने मनातील नकारात्मकता दूर होऊन कार्याला गती मिळते. अनन्य भावे मज स्मरण करती त्यासी मी कधीही विसरत नाही. तुमची ही 3 दिवसाची सेवा स्वामी नक्कीच मान्य करतील. आता स्वामी सेवामध्ये आम्हाला काय करायचं आहे? स्वामी सेवामध्ये 3 दिवसाचा संकल्प घ्यायचा आहे आणि 3 दिवस मनोभावे सगळ्या अपेक्षा, इच्छा सगळं काही दूर ठेवून स्वामींना समर्पित होऊन संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. 3 दिवस वेळ तुम्हाला तय करायची आहे, सकाळी किंवा संध्याकाळी, पण होऊ शकतं तो पण जे आपण संक्षिप्त गुरुचरित्र वाचतोय ते काही न खाता तुम्ही हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. तुम्हाला पहा 3 दिवसामध्ये फरक जाणवेल. कितीकांच्या इच्छा पूर्ण झाल्या, कितीकांचे संकट दूर झाले. मनोभावे काही जास्त नाहीये, तुम्ही काही करू नाही शकत, काही नका करू, फक्त मौन पाळा. मौन कशाला पाळायचंय की आपल्या कारणाने 3 दिवसामध्ये कोणाचं मन न दुखे.
आणि आपलं लक्ष स्वामींच्या चरणी राहे आणि मनातल्या मनात श्री स्वामी समर्थचा जप चालू राहे. कारण जर आपण बाहेर जाऊ, लोकांशी बोलू, उठू बसू, हॉटेल जाऊ, पार्टी करू, याच्यामध्ये आपली जी उपासना आहे त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून मौन पाळायचं आहे, जास्त कोणाशी बोलायचं नाही, मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे. जर आपण हे 3 दिवस कराले तर स्वामींची शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे हा विश्वास तुमच्या मनामध्ये जगेल आणि जेव्हा ही 3 दिवसीय उपासना पूर्ण होईल, होऊ शकतं तुमचं संकट दूर जाऊन चुकलं आहे किंवा तुमच्या जीवनावरचं जे काही संकट आलं होतं वादळ रूपात ते संपून गेलं आहे. कारण की आपल्याला कोणत्याही वस्तूचा अनुभव करायचा असतो तर त्याच्या जवळ जावं लागतं. बर्फ किती थंड आहे हे पाहण्याकरता आपण हात लावतो. आपलं जेवण बनवल्यामध्ये मीठ जास्त तर नाही म्हणून त्याला जिभेवर घेऊन स्वाद घेतो, अनुभव होतो. तसंच जर स्वामींची उपासना करायची 3 दिवसीय तर तुम्हाला स्वामींजवळ जावं लागेल आणि स्वामींजवळ जाण्याकरता तुमच्या मनात सगळ्यात जास्त तीव्रता हवी आहे. ती तीव्रता म्हणजे माझं लक्ष त्या स्वामींच्या चरणावर केंद्रित आहे आणि मी स्वामींशी सर्वस्व बोलून राहिलो आहे आणि स्वामींची उपासना मनापासून मनोभावे कोणताही विचार मनामध्ये न ठेवता करून राहिलो आहे. जेव्हा तुम्ही अशी उपासना कराले तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे हवं आहे, जे संकट आहे, कोणत्याही प्रकारचं संकट आहे, सगळे काही संकट दूर होतील. अनुभव आला तुम्हाला तर ती जी उपासना आहे ती तुम्ही चालू ठेवा, जो पण तुमचं संकट दूर नाही होत. आणि ज्यांचे संकट दूर होऊन जातात ते स्वामींना आभारी माना, स्वामींचे आभारी राहा आणि सतत स्वामींचे नामस्मरण करत राहा, तर जीवनामधले प्रारब्ध कमी होतील आणि संकट दूर होतील. बोलण्यात मला क्षमा करा, मराठी येत नाही, कारण की मराठी मी जास्त बोलत नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही उपासना नक्कीच करून पहा, जीवनामध्ये आपल्या बदल येईल. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.